भारतीय राज्यघटनेतील कलम तीनशे पंचावन्न, तीनशे छप्पन्न आणि तीनशे एकोणसाठ हे आणीबाणीच्या इमर्जन्सी तरतुदींशी संबंधित आहेत. या कलमांचा उपयोग देशात किंवा राज्यात असामान्य परिस्थिती निर्माण झाल्यास केला जातो. कलम तीनशे पंचावन्न. कलम तीनशे पंचावन्न आर्टिकल तीनशे पंचावन्न हे केंद्राला राज्यांचे बाह्य आक्रमण, एक्सटर्नल अग्रेशन आणि अंतर्गत अशांततेपासून इंटरनल डिस्टर्बन्स संरक्षण करण्याची जबाबदारी देते. हे कलम केंद्र सरकारला राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी मदत करण्याची जबाबदारी देते आणि आणीबाणी लागू होण्यापूर्वीची ही एक तयारीची अवस्था मानली जाते. कलम तीनशे छप्पन्न. कलम तीनशे छप्पन्न आर्टिकल तीनशे छप्पन्न यालाच सामान्य भाषेत राष्ट्रपती राजवट, प्रेसिडेंट्स रूल म्हणतात. जेव्हा राज्याचे सरकार राज्यघटनेतील तरतुदींनुसार चालवता येत नाही, तेव्हा राष्ट्रपती त्या राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करतात. हे कलम राज्यपालाच्या अहवालावर किंवा इतर कोणत्याही मार्गाने राष्ट्रपतींना खात्री झाल्यास वापरले जाते. राष्ट्रपती राजवट लागू झाल्यानंतर राज्याचे सर्व प्रशासकीय अधिकार केंद्र सरकारकडे येतात आणि राज्याची विधानसभा निलंबित किंवा बरखास्त केली जाते. कलम तीनशे एकोणसाठ. कलम तीनशे एकोणसाठ आर्टिकल तीनशे एकोणसाठ हे राष्ट्रीय आणीबाणीच्या नॅशनल इमर्जन्सी काळात मूलभूत हक्क, फंडामेंटल राईट्स स्थगित करण्याशी संबंधित आहे. जेव्हा राष्ट्रीय आणीबाणी लागू होते, तेव्हा राष्ट्रपती आदेश काढून कलम वीस गुन्ह्यांसाठी दोषसिद्धीबद्दल संरक्षण आणि कलम एकवीस जीवनाचा हक्क वगळता इतर सर्व मूलभूत हक्क स्थगित करू शकतात. याचा अर्थ असा की नागरिक त्यांच्या मूलभूत हक्कांच्या संरक्षणासाठी न्यायालयात दाद मागू शकत नाहीत. हे कलम केवळ राष्ट्रीय आणीबाणीच्या काळातच लागू होते.